sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
बुधवारी चौथ्या दिवशी गाव बारण्याचा कौल न मिळाल्याने पुन्हा गुरुवारी दुपारी लावलेला गाव बारण्याचा कौल रामेश्वराने दिल्याने इशाऱ्याची तोफ धडाडली. नौबत वाजू लागली. बारा पाच मानकऱ्यांनी बंद केलेला दिंडी दरवाजा मानकऱ्यांनी उघडला आणि वेशीबाहेर गेलेल्या ग्रामस्थांपर्यंत ही खबर पोचताच पुन्हा घराच्या ओढीने वेशीबाहेर गेलेले ग्रामस्थ गावाकडे परतू लागले. सोबत नवा उत्साह आणि नवा जोश घेऊनच मिळेल त्या वाहनाने कुणी डोक्यावरून सामान घेऊन गुराढोरांसह गावात परतत होते. त्यामुळे गेले चार दिवस मालवण, देवगड, कणकवली या बाजूचे निर्मनुष्य झालेले रस्ते पुन्हा वर्दळीने फुलून गेले.
नमस्कार. अ, आचरा गावच्या गावपळणीच्या काळामध्ये तीन दिवस अ, आम्ही अ, पोलीस विभागाच्या वतीने हद्दीमध्ये अ, या गावामध्ये काही होऊ नये, कारण का बरेचसे लोक म्हणजे सर्व लोक आपले घरं गुरं असतील, काही पाळीव प्राणी वगैरे असतील, सगळं घेऊन बाहेर राहायला गेलेले होते. त्या कालावधीमध्ये आम्ही योग्य तो बंदोबस्त नेमलेला होता. आचरा तिट्टा असेल किंवा गावात जे प्रवेश करणारे रस्ते आहेत त्या ठिकाणी आम्ही पेट्रोलिंग वगैरे नेमलेली होती. आम्ही वारंवार अ, वेगवेगळ्या वाड्यांमध्ये आम्ही जाऊन त्या ठिकाणी भेटी देत होतो. कुठलाही काय अनुचित प्रकार घडल्याचं निदर्शनास आलेलं नाही. आज आता गावपळणीचा अ, श्री रामेश्वर देवतेने कौल दिल्यामुळे गावात लोकांचा प्रवेश होत आहे. आमच्यासाठी एक वेगळा अनुभव होता आणि खूप छान अनुभव होता आणि अ, काही अनुचित प्रकार घडलेला नाही आहे, कारण बंदोबस्त आम्ही योग्य नेमलेला होता.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.